पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या आमदारकीला आव्हान देणारी याचिका औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल झाली आहे. पराभूत उमेदवार राजू शिंदे यांनी संजय शिरसाट यांच्या आमदारकीला या याचिकेमधून आव्हान दिलंय. संजय शिरसाट विधानसभा निवडणुकीमध्ये पैसे वाटून विजयी झाल्याचा आरोप या याचिकेमध्ये करण्यात आलाय आणि त्याचे सर्व पुरावे राजू शिंदे यांनी कोर्टामध्ये सादर केलेत. त्यांच्या याचिकेची दखल घेऊन कोर्टानं संजय शिरसाट, निवडणूक आयोग आणि जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांना नोटीस पाठवण्यात आली आहे आणि या प्रकरणाची आता पुढची सुनावणी ही तीन आठवड्यानंतर होणार आहे.
मतदारांना सातारा देवळाईमधला व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये क्लिअर दिसतात की ती धनुष्यबाणाला संजय शिरसाटली मतदान करा आणि त्या बदल्यात त्यांना पैसे वाटताना दिसत आहे, त्याच्यामध्ये नावं पण आहेत. हा ही व्हिडिओ क्लिप ही पूर्ण सोशल मीडियावर, पूर्ण टीव्ही चॅनल्सवर व्हायरल झालेली होती आणि उमेदवारांना आमिष देऊन पैसे देऊन यांनी निवडणूक लढवली आहे, हे आमचा आरोप ते याचिकेमध्ये केलेला आहे.
Zee चोवीस तास.